एवढं दमदार भाषण ऐकल्यानंतर मला गरीबाला काय आता जास्त काम राहिलेलं नाही आणि म्हणून मी जास्त वेळ घेत नाही. आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर भाई सुरेश दळवी यांच्या पुस्तकाचं अनावरण झालं. अतिशय सुरेख पुस्तक या ठिकाणी प्रकाशित करण्यात आले. माझी अपेक्षा आहे की त्यांच्या आयुष्यातला अनुभव आपणा सर्वांना वाचनीय असेल. आपण नक्की ते पुस्तक सगळे घ्याल आणि वाचाल. आज या निमित्ताने अनेक मुद्दे माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी स्पर्श केलेला आहे, पुन्हा त्याच त्या मुद्द्याला स्पर्श करत नाही. पण Devgad जिल्ह्यातील महिला सुरक्षित नाहीत. Devgad आणि जिल्ह्यातल्या महिला, नुकतंच Devgad ला तुम्हाला माहिती आहे तरुणीचं अपहरण करण्याचा प्रयत्न झाला आणि त्यामुळं लाडक्या बहिणीच्या ऐवजी सुरक्षित बहिणी ही खरे म्हणजे आपण सगळ्यांनी आग्रहानं मागणी केली पाहिजे. माझ्या आधी सगळं सांगण्यात आलेलं आहे, पण हे सगळं करण्यासाठी सरकारने तिजोरी मोकळी केलेली आहे. केंद्र सरकार राज्य राज्य सरकारने रिझर्व्ह बँकेला पत्र पाठवलेलं आहे की आम्हाला एक लाख पंचवीस हजार कोटी रुपयाचं कर्ज द्या, सव्वा लाख कोटी रुपयाचं. का? तर आम्हाला ह्या योजना चालू करायच्या आहेत. दर आठवड्याला चार सहा हजार कोटी मागणारं आरबीआयकडे सरकार या राज्याच्या तिजोरीची काय अवस्था करून ठेवेल. आणि म्हणून आम्ही परमेश्वराकडे अपेक्षा करतो की लवकर निवडणुका जाहीर कर, म्हणजे यांचा खर्च करायचा अधिकार थांबेल. आज महाराष्ट्रामध्ये आठ लाख कोटी रुपयाचं कर्ज यांनी डोक्यावर केलेलं आहे, अजून सव्वा लाख कोटी रुपयाची मागणी केलेली आहे. याचा अर्थ जवळपास हे बाहेर जातील त्यावेळी नऊ लाख कोटी रुपयापर्यंत कर्ज तुमच्या आमच्या डोसक्यावर बसून हे जातील. आणि म्हणून परिस्थिती, कोकणातली माणसं, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली माणसं फार हुशार आहेत. मागच्या लोकसभेत कशाचा पाऊस पडला हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. तुम्ही मनाला प्रश्न विचारा की एवढे पैसे यांनी आणले कुठून? हे पैसे एवढे जर रस्त्याने वाटत फिरायला लागले तर मग ह्यांच्या घरी किती असतील याचाही अभ्यास आपण सगळ्यांनी केला पाहिजे. प्रचंड प्रचंड असा भ्रष्टाचार महाराष्ट्रामध्ये चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार ज्यांनी केला त्यांनी महाराष्ट्रात मित्रांनो काही भगिनींना सोडलेलं नाही. आणि म्हणून आपल्याला आत्ताच ज्याचा उल्लेख केला, गणवेशाच्या संदर्भात देखील जवळपास सतराशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला असं लोक म्हणतात.
आपल्या लाडका कंत्राटदार ह्यांचा कुठं आहे तर तो जळगावला आहे. त्या जळगावमधल्या लाडक्या कंत्राटदारासाठी ही योजना आणली का काय? आणि म्हणून आजही वर्ष निम्म संपलं शैक्षणिक वर्ष, तरी बऱ्याच शाळांमध्ये गणवेश आज मिळालेला नाही, ही आजची परिस्थिती आहे. आणि म्हणून माझी आपणा सर्वांना विनंती आहे, या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करा. शेवटी या भूमीने स्वर्गीय माजी मंत्री भाईसाहेब सावंत यांचं कार्य बघितलंय. अनेक वर्ष त्यांनी या भागाचं नेतृत्व केलं, आपण त्यांचा अनुभव घेतला, आपल्या मनात त्यांचा आदर्श आहे. स्वर्गीय शिवरामराजे भोसले या मतदारसंघात मला वाटतं पाच सहा वेळा निवडून गेलेले, त्यांचा एक वेगळाच आदर्श आपल्या सर्वांच्या समोर आहे. आणि जयानंद मटकर यांची देखील आठवण त्यांच्या समाजवादी विचारसरणीची आपण करून या ठिकाणी काम करतो. प्रवीण भोसलेने बाकीचे सगळे विषय मांडलेले आहेत. अर्चनाताई, आमचा महाविकास आघाडीला विनंती आहे की अर्चनाताई या योग्य उमेदवार आहेत आणि तेच या इथं या मतदारसंघामध्ये चांगला परफॉर्मन्स दाखवतील आणि विजयी होतील. आम्ही आम्ही शिवसेना प्रमुखांना देखील विनंती करणार आहे, काँग्रेसला देखील विनंती करणार आहे. अजून निर्णय झालेला नाही, पण महाविकास आघाडीत याची चर्चा होईल आणि त्याच्यावर शिक्कामोर्तब व्हावं असा आमचा प्रयत्न आहे. पण वेळ आता कमी राहिलाय आणि म्हणून शिवस्वराज्य यात्रा आज आम्ही आपल्या दारात घेऊन आलोय. महाराष्ट्राचं राज्य उद्याचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं चाललं पाहिजे. महाराष्ट्रातलं राज्य छत्रपती विचार छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं चालत असताना शाहू फुले आंबेडकरांचा आदर्श घेऊन हे महाराष्ट्राचं राज्य पुढे नेण्याचं काम महाविकास आघाडी करेल असा मला विश्वास आहे. आज फार मोठ्या प्रमाणात तुम्ही या ठिकाणी आलात. मला माहिती आहे की आमच्या अर्चनाताईंनी सोळा ऑगस्टला जाणीव जागर यात्रा सुरू केलेली आहे आणि त्याचा समारोप आज या निमित्तानं आपल्या सर्वांच्या साक्षीनं होतोय. जाणीव जागर यात्रा ही प्रत्येक गावात गेली. मला प्रवीण भोसले साहेब सांगत होते, आम्ही प्रत्येक गावात गेलो, प्रत्येकांच्या तिथं पोहोचलो आणि आमचे सगळेच प्रयत्न, आमचे अमित सावंत असतील किंवा सगळेच या भागातले प्रसाद रेगे असतील किंवा रेवती राणे असतील किंवा सगळेच मान्यवर हे त्यांच्याबरोबर फिरत प्रत्येक गावात गेले, गावातल्या समस्या ऐकून घेतल्या, महिलांशी तिथल्या ग्रामस्थांशी एकरूप होण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मला वाटतं की आपला उद्याचा नवो आमदार हा असा असला पाहिजे की जो तुमच्या गावात येईल, तुमचे प्रश्न ऐकेल आणि असे प्रलंबित प्रश्न हे पुन्हा राहणार नाहीत. एक जमिनीचा प्रश्न मला वाटतं आंबोली रेळे या भागातला प्रश्न, याच्यात इतके दिवस आपले मंत्री मंत्रिमंडळात आहेत, पण त्या जमीन जमिनीवरची सा महाराष्ट्र शासन लागलेलं, त्या जमिनी ज्यांच्या त्यांच्या नावाने करून देण्याची प्रक्रिया त्यांना अद्यापर्यंत जमली नाही. असे अनेक मुद्दे आहेत की जे मुद्दे मी तुम्हाला आता काल परवा मी ऐकलं की ताजमहाल हॉटेल इथं होणार आहे, त्याचं भूमिपूजन होणार आहे. ही तर आमच्या दीपक केसरकरांच्याकडून स्टोरी मी पंधरा वीस वर्षापूर्वीपासून ऐकतोय. ही लय जुनी स्टोरी आहे दीपक केसरकरांची. आणि दीपक केसरकर प्रत्येक वेळा सांगतात, साहेब आता सगळं झालेलं आहे, ते होतंयच. आजही आता भूमिपूजन का अजून काम सुरू नाही ना झालं, का सुरू झालं नाही हा प्रश्न त्यांना तुम्ही विचारा. पण पर्यटनाच्या दृष्टीने प्रगती नाही. या इथल्या काजूच्या संदर्भात, आंब्याच्या संदर्भात आधारभूत किंमत किंमत देता काजूचाच प्रश्न आहे. दोनशे रुपये आधारभूत किंमत देत असताना, अनुदान देत असताना त्याच्यासाठी मिळणारं जे पैसे शेतकऱ्याला मिळाले पाहिजेत त्याच्यात इतक्या अनेक तांत्रिक अडचणी आहेत की काल परवा मला वाटतं मोर्चा काढण्याची पाळी शेतकऱ्यांच्यावर आली. त्यामुळे या सरकारकडून झगडून काही मिळत नाही. या सरकारने आपल्याला पाहिजे तसे पैसे महाराष्ट्रात उधळलेले आहेत. आता एवढा मोठा आपला कोकण रेल्वे आहे, हे मंत्री झाल्यापासून महाराष्ट्रात आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात नवीन रेल्वे थांबली का? नवीन स्टेशन झालं का? स्टेशनची पोर्च झाली, पण स्टेशनमधल्या सुविधा वाढवण्याची बुद्धी यांना झाली नाही. अशा अनेक गोष्टी आहेत. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी मी अधिक बोलेन, पण आज वेळ कमी आहे. इथून आम्हाला गणपतीपुळ्याला आणि कोल्हे साहेबांना राहुरीला सभेला जायचं आहे, त्यामुळं मी जास्त वेळ तुमचा घेत नाही. पण मला कौतुक आहे की अर्चनाताई घारे, आमचे प्रवीण भोसले साहेब, आमचे अमित सामंत, जिल्ह्यातल्या आमच्या अर्चना अर्चना घारेंच्या सहकारी रेवतीताई राणे, पुंडलिक दळवी असतील, भास्कर परब असतील, विशाल जाधव असतील, सावली पाटकर असतील, प्रतीक सावंत असतील, रवींद्र चव्हाण असतील, या सगळ्यांनी मिळून आज आपली ही शिवस्वराज्य यात्रा घेताना एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला भगिनी इथं एकत्रित केल्या आणि या मतदारसंघात Sawantwadi मध्ये तुम्हा सर्वांनी एकत्रितपणाने, एकसंघपणाने परिवर्तन करण्याचा निर्धार केला. आज महाराष्ट्रात महाराष्ट्रामध्ये सर्व सगळीकडं आम्ही शिवस्वराज्य यात्रा घेऊन जातो. तुतारीचा फार मोठ्या प्रमाणात लोकांना आता तुतारी वाजवण्याची इच्छा फार झालेली आहे. ही तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आमचं फार लोकप्रिय झालेलं आहे आणि सगळीकडे महाराष्ट्रामध्ये लोक म्हणतात की पवार साहेबांची तुतारी हातात घेतली तर आपण विजयी होऊ शकतो. हा एक आगळा वेगळा असा आत्मविश्वास महाराष्ट्रातल्या अनेक कार्यकर्त्यांच्यात निर्माण झालाय आणि म्हणून आज तुतारी वाजवणाऱ्या माणूस हे आमच्या पक्षाचं चिन्ह आहे. सुरेश भाई इथं आले, सुरेश भाईंनी देखील आपलं मार्गदर्शन केलं. आज अशाही शारीरिक परिस्थितीत त्यांनी येऊन त्यांचं भाषण केलं आणि त्यांनी मार्गदर्शन केलं, हेही महत्त्वाचं आहे. अशा एका चांगल्या कार्यक्रमाला आम्हाला येण्याची संधी मिळाली. महाराष्ट्रातलं भ्रष्टाचारी सरकार घालवायचंय हा निर्धार आपण करा. लोकसभेत जसा पाऊस पडला तसा यंदाही पडणार आहे, पण हे सगळे हरामचे पैसे आहेत, कष्ट घाम गाळून मिळवलेले पैसे नाही आहेत. एखाद्याने घाम गाळून पैसे आणून दिले तर आपण समजू शकतो, पण अशा पद्धतीचे पैसे वाटून लोकांची मतं घेण्याची जी प्रवृत्ती अलीकडच्या काळात सुरू झाली आहे त्याच्यावर पूर्ण ताकदीनं तुम्ही निषेध व्यक्त केला पाहिजे. स्वाभिमानी कोकणातली जनता उद्धव ठाकरे साहेबांच्या मागे ठामपणानं उभी आहे, पवार साहेबांच्या मागे ठामपणानं उभी आहे आणि आम्हाला बहुजनांचं सरकार मुंबईमध्ये आणायचं आहे आणि त्यासाठी महाराष्ट्रातल्या जनतेनं खास करून कोकणवासियांनी आशीर्वाद द्यावा हीच अपेक्षा करतो आणि माझं लांबलेलं भाषण पूर्ण करतो. धन्यवाद.